सत्ता डोक्यात गेली तर देशातील लोक योग्य वेळी योग्य निर्णय घेतात असा टोला शरद पवारांनी भाजपला लगावलाय. लोकसभेत भाजपला पूर्ण बहुमत न मिळाल्यानं शरद पवारांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. तर आज आंध्र प्रदेशचे चंद्रबाबू आणि बिहारचे नितीश कुमार नसते तर भाजप सत्तेत आली नसती असा टोला पवारांनी भाजपला लगावलाय. भावनिक कार्यकर्ते मागणी करत सतवतात अशी प्रतिक्रिया दादा बदलण्याच्या मागणीवर रोहित पवारांनी केली आहे.
भावनिक असतात कार्यकर्त्यांनी तिथं ती मागणी केलेली आहे आणि आपल्या पक्षामध्ये मागणी करायला कुठेही बंदी बंदी त्या ठिकाणी नसते.
एका प्रक्रियेतून शरद पवार याबाबत नाव घोषित करतील असं रोहित पवार म्हणाले.
त्यामुळे तिथं त्या पद्धतीने लोकांनी.
अमोल मिटकरी यांनी बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनावणे हे अजित पवारांच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा केला होता.
भंडारा गोंदिया तर
त्याला सोनावणे यांनी प्रतिक्रिया देत आपण कुठेही जाणार नसल्याचं सांगत राजकीय वर्तुळातील चर्चांना खासदार बजरंग सोनावणे यांनी पूर्णविराम दिला. तसंच बजरंग सोनावणे यांनी अमोल मिटकरी हे अजित पवारांच्या बंगल्यावरील ऑपरेटर आहेत का असा सनसनीत टोला हाणलाय.
विदर्भामध्ये आणि पाच ते सहा जागी.
रत्नागिरीत ठाकरेंच्या शिवसेनेत वादाची ठिणगी पडली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे तालुका प्रमुख संदीप सावंत यांना पदावरून तडकाफडकी हटवण्यात आले. त्यानंतर सावंतांनी ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्यावर हल्लाबोल केला. लोकसभा निवडणुकीत भास्कर जाधव मतदारसंघातल्या फक्त एकाच गावात दिसले. जर तुम्ही वेळ दिला असता तर आणखी लीड मिळाला असता असा आरोप सावंतांनी केला. महायुतीला लोकसभेत बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं विधानसभेसाठी वीस जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर या जागा जास्तीत जास्त मुंबई आणि एम एम आर परिसरातील आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपी जयेश पुजारीनं न्यायालय आवारात पाकिस्तान जिंदाबादची घोषणा दिल्यानं एकच खळबळ उडाली. यावेळी संतप्त झालेल्या जमावाकडून जयेश पुजारीची धुलाई करण्यात आली. नाशिक आणि कोकणातील विधान परिषद उमेदवारीचा महाविकास आघाडीचा तिढा सुटलाय. नाशिक शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसनं माघार घेतली असून ठाकरे गटाचा उमेदवार इथून निवडणूक लढवणार आहे. काँग्रेसचे उमेदवार दिलीप पाटलांनी अर्ज मागे घेतलाय तर ठाकरे गटाकडून संदीप गुळवे हे उमेदवार आहेत. तर कोकण मतदारसंघातून ठाकरे गटाचे किशोर जैन यांची माघार, काँग्रेसचे रमेश कीर यांना पाठिंबा दिला. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीच्या किशोर दराडेंना महायुतीतील दोघा बंडखोरांचं आव्हान असणार आहे. राजेंद्र विखे पाटील आणि धनराज विस्पुतेंनी माघार घेतली, मात्र महेंद्र भावसार आणि विवेक कोल्हेंनी माघार न घेतल्यामुळे किशोर दराडेंना महायुतीतूनच आव्हान कायम आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी ही निवडणूक सोपी होण्याची शक्यता आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या विवेक कोल्हेंशी संबंधित संस्थांवर धाडसत्र सुरू आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग, शिक्षण विभागासह विविध शासकीय यंत्रणांनी कोल्हेंशी संबंधित संस्थांवर धाडी टाकल्यात. अत्यंत गोपनीय पद्धतीनं कारवाई करण्यात येते. अद्यापर्यंत कोणताही गैरप्रकार आढळला नसल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
कसं काय असं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला फॉर्म भरायला अलाउड आहे, कोणी भरला तरी.
तर मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. मनोज जरांगेंच्या मागणीवर सरकार काम करते, त्यामुळे जरांगेंनी उपोषण मागे घेतलं पाहिजे अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मराठा आरक्षणातून ओबीसीचं काहीही नुकसान होणार नाही. छगन भुजबळांशी चर्चा करून त्यांना समजावून सांगणार असल्याचं फडणवीस म्हणाले.
यांच्या नेतृत्वामध्ये इतक्या वेगाने.
मनोज जरांगेंचं उपोषण सुरू असताना आता ओबीसी नेत्यांनीही अंतरवाली सराटीतच आंदोलन करण्याचा इशारा दिला. अंतरवाली सराटीतील ओबीसी समाजावर प्रचंड दबाव असल्याचा आरोप नेत्यांनी केला. तर मराठा समाजासाठी लढतोय, इतर कुणालाही किंमत देत नाही अशी प्रतिक्रिया मनोज जरांगेंनी दिली.
सराटीमध्ये सत्तर टक्के ओबी समाज आहे. त्या ओबी समाजावर खूप.
धाराशिवमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन केलंय. मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी करत त्यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. पाच वाजेपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा उडी मारण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी जरांगेंना उपोषण सुरू ठेवण्याचं आवाहन केलंय. तसंच जरांगेंच्या मागण्यांबाबत सरकार दरबारी सकारात्मक हालचाली सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. वाशिममध्ये शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेनं धरणं आंदोलन केले. पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या वेतनात केलेली दीड हजार रुपयांची वाढ लवकरात लवकर द्यावी, तसंच शालेय पोषण आहाराचं खाजगीकरण करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप करत अहमदनगरच्या श्रीरामपुरात भाविपनं आंदोलन केले. यावेळी नीट परीक्षेतील घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील आकाशवाणी चौकात आंदोलन करण्यात आले. चौकात रस्ता ओलांडताना एका महिलेचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी वाहतूक नियमासाठी रस्त्याचं डिव्हायडर बंद केलंय, त्यामुळेच हा अपघात झाला असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. कोल्हापूर शहरात रिक्षाचालकाचा विराट मोर्चा निघालाय. पासिंग दंड रद्द करण्यासाठी रिक्षाचालकांनी हा भव्य मोर्चा काढला. दररोज लावण्यात येणाऱ्या पासिंग दंडामुळे रिक्षाचालकांना उदरनिर्वाहासाठीही पैसे उरत नसल्याचं संतप्त रिक्षाचालकांचं म्हणणं आहे. जर सरकारनं पासिंग दंड रद्द न केल्यास चक्काजाम आंदोलनाचा इशारा रिक्षाचालकांकडून देण्यात आला. धुळे शहरात मेणबत्त्या पेटवून खंडित वीज पुरवठ्याबाबत शिवसेना ठाकरे गटानं अनोखं आंदोलन केलंय. शहरात ग्राहकांना दिली जाणारी सेवा अत्यंत खालावलेल्या दर्जाची असून पुरवठा सुरळीत आणि अखंडित राहावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. नाशिकमधील धोकादायक असलेली यशवंत मंडईची इमारत खाली करण्यासाठी महापालिकेनं अंतिम नोटीस बजावली होती. मात्र गाळेधारकांनी नवीन इमारत बांधल्यावर त्या ठिकाणी जागा देण्याची अट महापालिकेकडे घातली आहे. न्यायालयानं ही इमारत धोकादायक असल्याचा अहवाल दिलाय. त्या आधारे महापालिकेनं गाळेधारकांचा पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा खंडित करण्याचा इशारा दिला. नाशिकच्या मखमलाबादमधील दरी मातोरी परिसरात बिबट्या आढळून आलाय. गोकुळ बोडके यांच्या जय जनार्दन फार्मजवळ काल रात्री बिबट्या फिरताना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाला. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यावेळी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांनी केली.
सांगोल्यातील डॉक्टर रुचा रुपनर आत्महत्या प्रकरणी पंढरपूर I M A आक्रमक झाली. डॉक्टर रुचा रुपनरच्या आत्महत्येला सात दिवस उलटूनही आरोपी पती डॉक्टर सूरज रुपनरला अटक झालेली नाही. त्याला तातडीनं अटक करा, अन्यथा बेदम बेमुदत काम बंद करू असा इशारा एम I am कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
त्याला कुठल्याही राजकीय दबावाला.
कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयामधून रुग्णाच्या नातेवाईकांची रोख रक्कम आणि दागिने चोरट्यानं लंपास केलेत. यामध्ये पंधरा हजार रोख रक्कम आणि सात ग्रॅम वजनाचं मंगळसूत्र होतं. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
Zee चोवीस तास.